नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो आहोत मांजरी बुद्रुक या ठिकाणी. तर मित्रांनो, आपण 2 महिन्यापूर्वी या ताईंना अमृत ज्यूस दिले होते. तर आपण त्यांच्याकडनंच ऐकणार आहोत की अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर त्यांना आरोग्याच्या काय समस्या होत्या आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांना काय रिझल्ट आला हे आपण त्यांच्याकडनंच ऐकणार आहोत. तर ताई, सांगा, तुमचं नाव काय आहे अगोदर सांगा.
नमस्कार, मी लक्ष्मी सूर्यवंशी. मला हाताला खाज चालली होती खूप आणि काळे डाग येत होते. आता पूर्णपणे 90% अमृत ज्यूसमुळे फरक पडला आहे आणि खाज पण कमी आहे आणि हातासारखा हात झाला.
तर तुम्ही इतर याच्या अगोदर दवाखान्यामध्ये किती खर्च, कुठं कुठे प्रयत्न केला?
मी मुंबईत दाखवलं होतं, वापस पुण्यात पण दाखवलं होतं, पण ह्या ज्यूसमुळेच मला फरक पडला, रियांश अमृत ज्यूस.
तर तुम्ही इतर त्या अगोदरच्या दवाखान्यामध्ये किती खर्च केला अंदाजे तरी?
15-20.
20,000.
हो.
त्यांनी काय फरक पडला तुम्हाला?
काहीच फरक पडला नाही, याच्यामुळे फरक पडला.
अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला कसं वाटतंय आता?
आता खूपच छान रिझल्ट पडला आहे आणि हात खाजवत नाहीत, काहीच काहीच नाही झालं.
पहिले खाजवत होते?
हो, खूप खाजवत होते.
तर तुम्ही आता अमृत ज्यूस घेतल्यानंतर तुम्हाला फरक तर झाला आहे, पण आता तुम्ही समाजात सुद्धा अशा आजार भरपूर आजाराने लोक हे त्रस्त आहे, तर तुम्ही त्यांना काय सांगू शकता?
हे अमृत ज्यूस, हे ज्यूस घ्या आणि फरक हा 100% तुम्हाला जाणवेल.
Thank you.